तुला शिकवीन चांगला धडा. एक फेब्रुवारी प्रोमोमध्ये अधिपती अक्षराची भेटच झाली नाही हे कळल्यानंतर चारुहास भुवनेश्वरीकडे जातो आणि विचारतो, अक्षरा इथे आली होती? भुवनेश्वरी म्हणते, अहो तुम्हीच बघितलं ना, सुनबाईच्या स्वागतासाठी आम्ही किती तयारी केली, एवढी सजावट केली, त्यांच्या पायघड्यासाठी फुलांची गादी तयार केली, एवढंच नाही ते वाजवणारे पण बोलवले, औक्षणाचं ताट तयार केलं, त्यांच्या स्वागतासाठी आम्ही स्वतः बाहेर उभा राहिलो. आधीच घरी आल्या असत्या ते एवढं कशाला केलं असतं? चारुहास म्हणतो, हे नाटक ना दुसऱ्या कोणाला तरी दाखव, मला नाही. मी तुला चांगलाच ओळखू नये. अधिपतीला भेटण्यासाठी अक्षरा घरी आली असणार आहे, पण तू काहीतरी कारस्थान करून तिला घालवलं. पण एक लक्षात ठेव, अधिपतीचं अक्षरावर खूप प्रेम आहे आणि तू कितीही लांब ठेवायचा प्रयत्न कर, ते एक न एक दिवस जवळ येणार म्हणजे येणार. मग विचार कर, माझा मुलगा तुझे काय हाल करेल. भुवनेश्वरी म्हणते, तुमचा मुलगा आमचा हाय, हे घर आमचं हाय आणि तुमच्या सुनबाईचं म्हणाल तर त्यांनी स्वतःच्या हाताने ह्या घराचे दरवाजे बंद करून घेतले हाय. बाबा म्हणतात, अक्षरा तू फोन करायचा नाही. अक्षरा म्हणते, बाबा असं कसं, फोन केल्याशिवाय खरं कसं कळणार? हे बघा, तू माझ्यावर विश्वास ठेवा, अधिपती असते ना असं घडलंच नसतं. भुवनेश्वरी मॅडम आणि दुर्गेश्वरी मॅडम अशा वागल्याच नसत्या. बाबा म्हणतात, ना तू सूर्यवंशींच्या घरात जायचं ना त्यांचं नाव काढायचं. इरा स्माईल करते, पण अक्षरा शॉकून बाबांकडे बघत असते. चारुहास म्हणतो, भुवनेश्वरी तू चुकीचं वागते. अगं तू दोघांना वेगळं करून पाप करतेस पाप. हे पाप तू कुठं फेडणार आहेस? भुवनेश्वरी म्हणते, पाप पुण्य कवाच आम्ही मागं सोडलंय, आता फक्त सूड सूड घ्यायचा आहे. त्यांनी आमचं लग्न होऊ दिलं नाही, आम्ही त्यांचं लग्न टिकू देणार नाही. आता चारुहासचे खाडकन डोळे उघडतात. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.